हॅलो, कसे आहात सगळे? मी सुरुवातीला सगळ्यांना सॉरी म्हणेल, कारण असा प्रॉब्लेम आलेला आहे की काही जणींचे इंस्टाग्राम ID नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना ॲड होता येत नाही आहे. तर मी असा व्हिडिओ पाठवते करून, तर सॉरी. आणि चला, आज आपण करतोय सेल्फ मेकअपचा सेमिनार. तर बघा, सेल्फ मेकअपचा सेमिनार म्हणजे आजचा जो सेल्फ मेकअप मी करणार आहे तोच मेकअप समजा तुम्ही ब्युटिशियन जर असाल तर तुम्ही त्या नवरीला, तुमच्या ब्रायडलला तुम्ही हा हळदीसाठी पण मेकअप करू शकता. तर चला स्टार्ट करूयात आपण. सुरुवातीला स्वच्छ फेस पुसून घ्यायचा एकदम व्यवस्थित. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर बघा माझ्या गालावर किती असे पिगमेंटेशन वगैरे हे खूप जास्त होतं, आता थोडंसं कमी झालं आहे. आणि हे थोडेसे पिंपल्सचे डाग वगैरे आहेत. तर असं एक प्रोडक्ट आहे, त्याने पूर्ण हा तुमचा मेकअप कवर होऊन जातो. तर सुरुवातीला मी लावते मॉइश्चरायझर. तर कोणत्या स्किनसाठी कोणतं मॉइश्चरायझर यूज करायचं सांगते. हे मी ड्राय स्किनसाठी यूज करते माझ्या स्वतःसाठी, तर कारण मला हे सूट होतं व्यवस्थित. तर मी तुम्हाला सांगते कोणत्या स्किनसाठी. समजा तुमची फार ड्राय स्किन असेल तर तुम्ही निव्या सॉफ्टचं यूज करू शकता. आणि तुमची जर ऑइली स्किन असेल तर ऑइली स्किनसाठी पॉन्ड्सचं यूज करा, खूप सुंदर आहे, रिझल्ट खूप छान आहेत आणि स्वस्तात मस्त पण आहे, जास्त रेट नाही आहेत, आपल्या योग्य बजेटमध्ये आहे. तुम्हाला जर घरी यूज करायचे असतील तर. मॉइश्चरायझर लावून घेतलं. मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर प्रायमर यूज करायचं. समजा तुमच्या फेसवर जर ॲक्ने असेल, म्हणजे ओपन स्पोर्स असतील, ओपन स्पोर्स, तर तुम्ही हे PSCचं पोर प्रायमर यूज करू शकता. स्क्रीनशॉट काढून घ्या, PSCचं आहे. आणि जर काही नसतील तर मॅकचं तुम्ही यूज करू शकता. मी मॅकचं यूज करते. याच्यापेक्षा कमी रेटवाल्या पण भेटतील प्रायमर. ऑइली स्किनसाठी क्रीम बेस प्रायमर यूज करा आणि ड्राय स्किनसाठी थोडंसं जेल बेस यूज करा. प्रायमर थोडंसं ड्राय झाल्यानंतर तुम्ही प्रायमरनंतर व्यवस्थित लावून घ्या सगळीकडं प्रायमर.
त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला दाखवते. हे आहे डर्माचं DFD sed आहे हा. अशामधूनच हे बघा, असं पॅलेट भेटतं. ह्या पॅलेट जे कोणी ब्युटिशियन असतील त्यांच्यासाठी, त्यांना माहिती असेलच. त्याच्यामध्ये अशा टाईप पण भेटते स्टिक. हे असं हे आहे DFD. DFD all स्किनसाठी चालतं, कव्हरेज देतं पूर्णपणे स्किनला. हे छोट्या साईज हे 300-350 रुपयापर्यंत येतं आणि हे जे आहे हे 900 रुपयाला येतं. ज्यांना कोणाला हवं असेल ते घेऊ शकता बिनधास्त, ऑल स्किनसाठी चालतं. पण याच्यामध्ये काय टाकायचं सेमच आहे. हे बघ, हे छोटं पॅकमध्ये आहे आणि हे मोठं सेमच आहे, काही सुद्धा फरक नाही. हे यूज केलेलं आहे जास्त, हे जास्त यूज झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा फरक जाणवेल तुम्हाला दिसताना. तर हे कसं यूज करायचं सांगते. याच्यामध्ये सिल्क ऑइल टाकायचं, सिल्क ऑइल किंवा तुम्ही मॅजिक ड्रॉप टाकू शकता. थोडंसं टाकायचं. हे आहे मॅजिक ऑइल. तुम्ही घरी यूज करत असाल तर सरळ डायरेक्ट ब्रशवर घ्यायचं. बघा, मला इथं पिगमेंटेशन आहे. हे बघा, ऑल स्किन टाईप चालतं हे. थोडंसं डार्क कलर ज्यांचा असेल ना त्याने थोडंसं कमी लावलं तर चालेल. पण याच्यामध्ये जे मिक्स करायचं आहे ना सिल्क ऑइल, हे मिक्स करावं लागतं, कारण हे डर्मा बेस आहे, डर्मा बेसचं आहे हे DFD. हे थोडंसं जड असतं, पातळ बेसमध्ये नसतं. सगळीकडे लावून घ्या व्यवस्थित आणि व्यवस्थित मर्ज करा. हे व्यवस्थित मर्ज करायचं. तुमच्याकडे ब्युटी ब्लेंडर पण असतं, ब्लेंडरने पण तुम्ही ब्लेंड करू शकता. माझ्याकडे पण आहे, पण मी शक्यतो ब्रशनीच करते. तुम्ही ब्लेंडरने केलं तर चालेल. एकदम बघा, दिसतंय का माझं पिगमेंटेशन जास्त दिसतंय का? मी थोडंसं लावलं, जास्त नाही लावलेलं. आपल्याला सेल्फ मेकअप करायचा, एकदम नॅचरल, अजिबात डार्क मेकअप नाही करायचा. जर तुम्हाला वाटत असेल थोडंसं आणखीन लावावं लागतंय वगैरे तर तुम्ही लावू शकता. नाही बघा, झालं कवर. आणि जर तुम्हाला आणखीन वाटत असेल की इथे लावावं लागतं थोडंसं, जिथे जिथे आपल्याला डार्क स्पॉट आहेत तिथे थोडंसं लावावं लागतं असं जर वाटलं तर तुम्ही तिथे लावू शकता पुन्हा थोडंसं. बिलकुल दिसत नाही आहे, पण व्यवस्थित मर्ज करायचं हे. तर परत जर तुम्ही व्यवस्थित मर्ज नाही केलं तर स्किन फार फाटल्यासारखी दिसते, कारण हा ड्राय बेस आहे.
बघा कसं दिसतं. मी फक्त काय केलं, DFD लावले फेसला, एकदम सुंदर. याच्यानंतर तुम्हाला काही लावायची गरज नाही आहे ना, तुम्हाला करेक्टर लावायची गरज आहे ना, तुम्ही काहीही लावू शकता. फाउंडेशनसुद्धा लावायचं नाही. आता उन्हाळ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. DFD हे थोडंसं जाडसर येतं, हे अजिबात चेहऱ्यावर पसरत नाही, काही नाही. तुम्ही बिनधास्त लावू शकता. खरंच तुम्ही ट्राय करा. छोटी तुम्हाला ही छोटी जी स्टिक आहे ना ती फक्त 300-350 रुपयामध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर याच्यावर मी लावणार आहे पावडर. तर बघा, शक्य असेल त्या ब्युटिशियन जर असतील तर त्यांनी, मी मॅकची यूज करते. आणि जर तुम्हाला ह्या खूप कॉस्टली वाटत असतील तर मी तुम्हाला सांगते, ह्या फिटमीची जी आहे कॉम्पॅक्ट पावडर ही थोडीशी मीडियम स्किनसाठी आहे आणि लॅक्मेची जी आहे ती फेअर स्किनसाठी आहे. याच्यावर दोन्हीवर दिलेलं असतं, फेअर स्किनसाठी, मीडियम स्किनसाठी, डार्क स्किनसाठी. तर बघा, फिटमीची आहे तुम्ही 128 SPF 32 PA हे तुम्ही मीडियम स्किनसाठी यूज करू शकता आणि लॅक्मेची जी आहे ती तुम्ही फेअर स्किनसाठी यूज करू शकता. तर मी यूज करते मॅकची. मॅकमध्ये पण दोन शेड आहे, एक डार्क स्किनसाठी आहे, एक मीडियम स्किन फेअर स्किनसाठी आहे. ही थोडीशी फेअर आहे आणि ही डार्क आहे. आणि समजा मीडियम स्किन तुम्हाला तयार करायची असेल तर ह्या दोन्हीला एकत्र करायचं, ह्या दोन पावडर एकत्र करायच्या आणि मीडियम स्किन किंवा तुम्हाला डार्क टोन तर आहे तर तुम्हाला ह्या दोन्हीच्या मधला टोन तयार करायचा, तर दोन्ही पावडर एकत्र करायचे आणि मग ते लावायचं. याच्यावर डायरेक्ट मी पावडर लावते, कॉम्पॅक्ट पावडर. बघा किती सुंदर लुक येतो, दिसेलच तुम्हाला. अजिबात मेकअप फाटल्यासारखा वगैरे दिसत नाही ना. माझ्याकडे लाईटिंग आहे जास्त किंवा माझ्याकडं रिंग लाईट वगैरे आहे, मी काही लावलेलं नाही, ओरिजिनल आहे, अजिबात फिल्टर वगैरे नाही. हे बघा. आणि नेहमी पावडर लावताना अशी घासून नाही लावायची, नेहमी थोडंसं असं टॅप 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 करून लावायची. जर तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला बिनधास्त कॉल करू शकता, पण कॉल करण्या अगोदर मला एकदा मॅसेज करा, त्याच्यानंतर मी स्वतः तुम्हाला रिटर्न कॉल लावेल, किंवा अगोदर तुम्ही मला मॅसेजवरच विचारा. जर मी तिथं मला वाटलं की ताई यांना कॉल करावा लागेल तर मी तुम्हाला स्वतः कॉल करून बोलू शकेल. डायरेक्ट कव्हरेज पूर्ण कव्हर केलं कॉम्पॅक्टने.
बघा किती सुंदर दिसते, जास्त डार्क नाही, एकदम लाईट वेट. तुम्ही जर हा मेकअप आता उन्हाळ्यामध्ये केला तर तुमचा मेकअप अजिबात फाटणार नाही, 100% सांगते मी, कारण मी स्वतः माझा स्वतःचा मेकअप हाच करते, DFD लावूनच. पावडर लावताना घासायचं नाही, एकदम टॅप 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 करून पावडर लावायची अशी. आता याच्यानंतर आपल्याला लावायचं आहे ब्लशर आणि हायलायटर, बरोबर आहे. तर ब्लशर आणि हायलायटर लावताना कसं लावायचं ते सांगते. काही लोक बघा घेताना घेतात ब्लशर घेतात, बरोबर आहे, आणि डायरेक्ट लावायला लागतात. तसं नाही करायचं. ब्लशर घ्यायचं, थोडंसं टॅप टॅप करायचं, डायरेक्ट घेऊन लावायचं नाही. आणि लावताना नेहमी असं लावायचं नाही, असं पूर्ण लावायचं नाही, थोडंसं हसायचं, हे जे गाल असतात इथं थोडंसं लावायचं. आता तुम्हाला हे डार्क झाल्यासारखं वाटतंय, बरोबर आहे. थोडंसं तुम्हाला काय वाटतं, हे मी थोडंसं डार्क लावलं आहे. आणि जर तुम्हाला पण असं वाटलं की बाबा आपल्याकडून थोडंसं डार्क झालं आहे ब्लशर, तर अशा वेळी काय करायचं, हे ब्लशर जास्त झाले थोडंसं, बरोबर आहे, हे जास्त वाटतंय, तर हे कमी करण्यासाठी काय करायचं, पुन्हा कॉम्पॅक्ट घ्यायची, त्याच्यावरनं लावायची. झाली कमी? किती डार्क दिसत होतं ते, झालं कमी. अशा छोट्या छोट्या टेक्निक यूज करायच्या. त्याच्यानंतर मी लावते ब्लशर, हायलायटर. हायलायटरला खरं तर दुसरा छोटावाला ब्रश यूज करायला पाहिजे, पण आता तो माझ्या किटमध्ये मी यानेच लावून दाखवते. हायलायटर आहे, हायलायटर लावताना पण नेहमी थोडंसं नाकावर असं घासायचं नाही, थोडंसं बोटाने घ्या, थोडंसं इथं थोडंसं हायलायटर लावताना थोडंसं छोट्या ब्रशनेच लावा.
सो आता तुम्हाला आयशॅडो लावायचे. आपण करतो सेल्फ मेकअप किंवा तुम्ही ब्रायडलसाठी तुम्ही हळदीला यूज करू शकता. हायलायटर असतं प्रत्येकाकडं, हायलायटरमधूनच थोडंसं घ्यायचं, सरळ घ्यायचं, डोळ्यांवर लावून टाकायचं. बोटांनीच घ्या डायरेक्ट. ब्रशने पण करू शकता, पण बोटाने तुम्हाला सहज सोपं जाईल. ब्रशची कोणाला सवय असते, कोणाला नसते, तर तुम्ही सरळ बोटांनी लावू शकता. बघा किती सुंदर लागले मेकअप. तुम्हाला फाटल्यासारखा दिसतोय का? नाही ना. आणि ब्लशर हायलायटर पण एकदम व्यवस्थित लागले. आणि लावताना हे फक्त नाकावरच लावायचं, हे इथं नॉर्मल, आणि इथं पूर्ण घासायचं नाही हायलायटर. असं स्वतःचा मेकअपसुद्धा खूप सुंदर दिसला पाहिजे. सगळ्यांनी विचारलं पाहिजे की तो कोणी केला आहे मेकअप. आता काय करायचं, ॲब्रो डिफायनर करायचं. तुम्ही ॲब्रो पेन्सिल लावत असाल तर ॲब्रो पेन्सिल यूज करा किंवा ॲब्रो डिफायनर. ॲब्रो डिफायनर नेहमी ब्लॅक कलरने अजिबात ॲब्रो डिफाईन करायचे नाहीत. ॲब्रो डिफाईन करताना नेहमी ब्राऊन कलर यूज करायचा, नेहमी ब्राऊन कलर. ब्लॅक कलर अजिबात करायचा नाही, फार ऑड दिसतं ते. आणि थोडंसं ब्रश हे बघा, आणि सुरुवात करताना इथून करायची अशी. ब्लॅक कलर अजिबात लावायचं नाही ॲब्रो डिफायनरला. नेहमी ॲब्रो डिफायनर हे ब्राऊन कलरनेच करायचे. आणि थोडंसं कॉर्नरला येताना उभे स्ट्रेट, एकदम स्ट्रेट. ओके, किती फरक दिसतोय ह्या ॲब्रोमध्ये आणि ह्या ॲब्रोमध्ये. तरी मी नॅचरल केलं एकदम, असं जास्त हेवी नाही केलं, कारण सेल्फ मेकअपसाठी एवढं ठीक आहे. ब्रायडल मेकअप असेल तर थोडंसं आपण आणखीन डार्क करतो, पण ते अजिबात चांगलं दिसत नाही डार्क. हे बघ, किती सुंदर. नेहमी कॉर्नरला स्ट्रेट लाईन लावायची. तुम्ही अगोदर तर स्क्रीनशॉट काढला असेलच.
जेव्हा मी मेकअप स्टार्ट केला होता तेव्हाचा आणि आत्ताचा किती फरक जाणवत आहे. तरी मी अजिबात असं जास्त लावलेलं नाही आहे किंवा माझी स्किन फाटल्यासारखी वगैरे बिलकुल दिसत नाही आहे. एकदम नॅचरल, थोडं पण दिसत नाही. आता लावायचं आपल्याला लायनर आणि मस्करा. लायनर लावून घ्यायचं एकदम नाजूक. थोडंसं. जास्त नाही लावायचं, एकदम नाजूक. लायनर लावताना नेहमी हा कॉर्नर थोडासा प्रेस करायचा असा, थोडासा ताणून धरायचा असा, म्हणजे आपले लायनर थोडेसे बाहेर येतात. It's okay, एवढंच, याच्यापेक्षा जास्त नाही लावायचं. मस्करा लावायचा. मस्करा लावल्यानंतर आणखीन आपले सुंदर दिसतो मेकअप. आयलॅशेस लावायची गरज नाही आहे. आपण जर मस्करा व्यवस्थित लावला तर आयलॅशेस लावायची गरज नाही आहे आपल्याला. ज्यावेळेस तुम्ही ब्रायडलला लावाल त्यावेळेस आयलॅशेस लावताना थोड्याशा अशा वरून आपला डोळा पकडायचा आणि असं लावायचं, तेव्हा ते व्यवस्थित लागतात. सुंदर. आता आपल्याला लावायचे लिपस्टिक. खूप साऱ्या लिपस्टिक आहेत, खूप साऱ्या लिपस्टिक आहेत, पण कन्फ्युजन होत आहे की बाबा कुठली लिपस्टिक लावू दे किंवा नाही लावू दे. एवढे सगळे कलर्स आहेत, खूप कलर्स आहेत, पण यातला नेमकं लावायचा कुठला, जर असं कन्फ्युजन होत असेल तर किंवा हे सगळे शेड आहेत पण याच्यापैकी एकही लावायचं नाही, आपल्याला दुसराच कलर लावायचा, तर सरळ काय करायचं, याच्यापैकी दोन कुठलेही घ्या, तुम्हाला ज्या कलरच्या आवडतात ना त्या कलर घ्या, ते दोन शेड एकत्र करा, समजा तुम्ही जर एक फेंट एक डार्क लावला तर त्याचा दुसराच कलर तयार होतो. आणि समजा एखादा डार्क कलर असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही एखादं फाउंडेशन टाकलं फेअर कलरचं तर थोडासा लिपस्टिकचा कलरसुद्धा फेअर येतो. आणि समजा एखादी लिपस्टिक फेंट कलरची असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं ब्लॅक कलरचं आय शॅडो जर टाकलं तर त्याचा थोडासा डार्क कलर तयार होतो. तर अशाच लिपस्टिक आहेत, पण त्यातलं तुम्हाला कुठला शेड लावायचा कळत नाही तर तुम्ही ही टेक्निक यूज करू शकता. तर मला एकदम थोडीशी लावते मी लिपस्टिक, जास्त नाही. लावताना नेहमी कॉर्नर लावायचं. आता मी हा शेड लावलेला आहे, बरोबर आहे. आता तुम्हाला मी आणखी आता जी मी तुम्हाला सांगितलं ना तेच तुम्हाला करून दाखवते. हा थोडासा थोडासा फेंट असल्यासारखा आहे, थोडासा नॉर्मल. तर आता मला याच्यामध्ये डार्क शेड करायचा, तर मी एका ओठाला तुम्हाला करून दाखवते. मी त्याच्यामध्ये हा शेड मिक्स करते, थोडासा डार्कवाला आहे, थोडासा डार्क. तर बघूयात कुठला शेड तयार होतोय. थोडासा डार्क शेड आहे आणि हा वाला फेंट. आता वरती जो आहे तो वेगळा कलर दिसेल तुम्हाला आणि खालचा वेगळा दिसेल. बघा, हे बघा किती वेगळं दिसतंय, थोडासा फरक दिसतो की नाही वरच्या लिपस्टिकच्या कलरमध्ये आणि थोड्याशा खालच्या. थोडासा डार्क लावायचा असेल तर तुम्ही असं करू शकता, दोन लिपस्टिक एकत्र करा आणि लावू शकता. खूप सुंदर कलर्स येतात आणि दिसायला पण छान दिसतं. पण आजकाल सगळेजण फेंटच लिपस्टिक यूज करतात.
जर तुम्हाला आय शॅडो लावायचे असतील वरती तर तुम्ही डोळ्याच्या वरती तर तुम्ही आय शॅडोचा पण यूज करू शकता, अवेलेबल असतील तर. नसतील तर सरळ हायलायटरवर अशा आय शॅडो पण भेटतात. माझ्याकडे दुसरं मोठं किट पण आहे, पण हे सेल्फ मेकअपसाठी ठीक आहे. थोडासा कलर एकत्र घेऊन किंवा थोडंसं हे चमकवालं असं आयबॉलवर लावू शकता. हे दिसते मस्त. याच्यानंतर लावूयात आपण टिकली. हा झाला माझा सेल्फ मेकअप, पण याच्यामध्ये मी मिस केलेला आहे काजळ. तर आत्ता मी लावते साधंच काजळ, कारण मी जास्त भारीतलं काजळ यूज करत नाही, कारण मी त्याची टेक्निक सांगते तुम्हाला. तुम्ही साधं काजळ यूज करा, जास्त भारीतलं काजळ लावायची गरज नाही. तुम्ही साधं 10 रुपयेवालं काजळ, हे किती रुपयेवालं काजळ आहे, फक्त आणि फक्त 10 रुपयाला मार्केटमध्ये काजळ भेटतं. हे खूप सुंदर काजळ आहे. कसं सांगते, काही लोक खूप महागडं काजळ घेतात, पण जेव्हा तुम्ही ते काजळ लावायला घेतात त्यावेळेस ते लागलं जात नाही, बरोबर आहे. पण हे 10 रुपयाचंच काजळ आहे फक्त, पण किती छान लागतं बघा. थोडंसं लगेच प्रेस होतं. लागलं. लागलं काजळ, बरोबर आहे. याच्यानंतर काय करायचं, आय शॅडो घ्यायचं ब्लॅक कलरचा आय शॅडो आणि त्याला मर्ज करायचं त्या काजळला. हे बघा, जर तुम्ही असं मर्ज केलं तर काजळ दिवसभर निघणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे टिप्स, तुम्ही डेली काजळ लावा आणि तुम्ही असं फक्त त्याला मर्ज करा.
खूप सुंदर. अशा छोट्या छोट्या टेक्निक असतात. मेकअप प्रोडक्ट मॅटर करत नाही की किती महागडे प्रोडक्ट आहेत ते. तुम्ही एकदम हलक्यातले हलके प्रोडक्ट यूज करा, पण त्याला व्यवस्थित टेक्निक लावून मेकअप करा. आता किती 10 रुपयेवालं काजळ आहे, पण ते किती सुंदर बेसमध्ये बसलं आहे. वा, किती सुंदर. हा झाला आपला आजचा सेल्फ मेकअप. ज्यांना कोणाला काही क्वेश्चन विचारायचे असतील त्यांनी मला मी व्हिडिओ शेअर केल्यानंतर तुम्ही मला व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करू शकता की काय समजलं, काय नाही समजलं. शक्यतो मी समजेल अशा भाषेमध्ये सांगितलेलं आहे. आणि लावताना नेहमी हायलायटरसुद्धा आपण थोडंसं आपल्या नेकला लावलं पाहिजे. थोडंसं हायलायटर घ्यायचं ब्रशवर आणि थोडंसं गळ्याला इथं. खूप छान दिसतं. शी, खराब झालं माझं. अशा प्रकारे आपण करायचा सेल्फ मेकअप. तर thank you सगळ्यांना. पुन्हा एकदा म्हणेल की तुम्ही समजून घेतलं. आणि कसं असतं माहिती आहे का, हे अशा गोष्टी होतच असतात, प्रत्येकाला काही ना काही अडचणी येत असतात. तर ज्यावेळेस आपण नेक्स्ट टाईम मेकअप करणार आहोत किंवा नेक्स्ट टाईम मी क्लास काढेल त्यावेळेस मी नक्की याचा विचार करेल की बाबा कोणाकडे आहे नाही याचा सगळ्यांचा विचार करेल. आत्ताही मी सगळ्यांचा विचार करूनच हे मी डिसिजन घेतलेला आहे की सरळ ऑनलाईन प्री रेकॉर्डिंग व्हिडिओ टाकायचा. तर thank you, thank you so much. भेटूया आपण पुढच्या सेमिनारमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपला मेकअप होईल, पूर्णपणे मेकअप झाल्यानंतर समजा तुमची अशी ड्राय पडल्यासारखी स्किन दिसायला लागली, तुम्ही मेकअपच्या अधूनमधून पण यूज करू शकता. जेव्हा की समजा आपल्याला आपण मेकअप करतोय आणि आपली स्किन ड्राय पडल्यासारखी दिसते, तर तुम्ही हा मिस्ट यूज करू शकता. याला मिस्ट म्हणतात. हा रिकॉर्डचा मिस्ट आहे. स्वस्तात एकदम 600-650 रुपयेपर्यंत भेटून जाईल. पण मिस्ट असं तुम्ही मध्ये मध्ये यूज करू शकता, त्याने आपली स्किन अजिबात ड्राय पडणार नाही आहे. त्यांनी थोडंसं लांबून यूज करायचं, 5-10 मिनटं थांबायचं.
दिवसभर मेकअप अजिबात निघणार नाही. जसं आपण आत्ता मेकअप केलेला आहे, सकाळी जर तुम्ही मेकअप केला तर संध्याकाळपर्यंत सेम हा मेकअप आहे असा राहतो.